नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल Tech maharashtrianमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता लाडक्या बहिणींना अजून काही नवीन समस्या येतात मित्रांनो. हो, म्हणजेच सर्व लाडक्या बहिणींना आता काही नवीन समस्यांना तोंड द्यावं लागते. तर त्या समस्या कोणकोणत्या आहेत आणि त्यावर तुम्ही कशा पद्धतीने मात करू शकता आणि त्यानंतर कशा पद्धतीने तुमचे पैसे येणार आहेत, सर्व डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुमचं काम फक्त एखादा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका मित्रांनो. अतिशय कामाचा व्हिडिओ बनवला आहे. तर चला डायरेक्ट सुरू करूया आपलं टॉपिक. तर इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, बऱ्याचशा महिलांना तुम्ही बघू शकता मित्रांनो बऱ्याचशा महिलांना जे महागव्हर्नमेंटचा मेसेज आहे, your application for M M L B Y has been provisionally rejected. Ladki Bahin योजनेचा फॉर्म मेसेज आहे मित्रांनो. Do necessary complaints and resubmit the application W C D G O M Mahagovernment. म्हणजेच तुमचा अर्ज काही कारणास्तव रिजेक्ट केलेला आहे, म्हणजेच नामंजूर केलेला आहे आणि तुम्ही त्या अर्जामध्ये दिलेल्या त्रुटी दूर करून त्यानंतर ॲप्लिकेशन रिसबमिट करा. तर असा मेसेज बऱ्याचशा महिलांना, म्हणजे ज्या महिलांचे अर्ज आतापर्यंत पेंडिंग आहेत त्या सर्व महिलांना त्यांच्या मोबाईलवरती हे मेसेज पाठवले जात आहेत मित्रांनो. तर हे काय आहे याविषयी आपण सविस्तर डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची साईट ओपन केली आहे. यामध्ये इथं अर्जदार लॉग इन, माझं अकाउंट लॉग इन करून घेतो. तुम्ही बघू शकता अकाउंट लॉग इन झालेला आहे आणि त्यानंतर इथं तुम्ही ॲप्लिकेशन मेड अर्लियर, तुम्ही जेव्हा साईट ओपन करणार तेव्हा तुम्हाला इथं ॲप्लिकेशन मेड अर्लियर असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. आणि त्यानंतर तुम्ही जेवढेही अर्ज भरले असतील, म्हणजे जर तुम्ही एखादा आपले सरकार सेवा केंद्र चालवत असाल तर तुम्हाला डायरेक्ट इथं कळणारच आहे मित्रांनो. तर इथं तुम्ही बघू शकता इथं आता तुम्हाला रिसबमिटचा पर्याय देण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता या महिलेचा मी अर्ज भरलेला मित्रांनो आणि यांचं इथं रिसबमिट पर्याय आलेला आहे आणि इथं तुम्हाला बाजूला व्ह्यू आणि त्यानंतर एडिटचा पर्याय देण्यात आलेला आहे. तर एडिटचा पर्याय इथं का देण्यात आलेला आहे तुम्ही बघू शकताय. इथं जर तुम्ही एडिटच्या पर्यायावर क्लिक केलं तर इथं तुम्हाला काही पर्याय बघायला मिळत आहेत. तुम्ही बघू शकताय इथं तुम्हाला काय कमतरता आहे बघा. तुम्ही इथं तुम्हाला काय कमतरता वाटते बघा. तुम्ही इथं तुम्हाला व्ह्यू फाईल दिसते, इथं सुद्धा व्ह्यू फाईल दिसते, इथं सर्व ठिकाणी व्ह्यू फाईल दिसते. कुठे कमतरता आहे तर इथं बँक पासबुक नाही आहे, बरोबर. तर मित्रांनो बऱ्याचशा महिलांच्या केसमध्ये काय झालंय की त्यांनी आधार कार्डद्वारे व्हेरिफिकेशन केलंय परंतु त्यांचं बँक पासबुक अपलोड नाही आहे. तर अशा केसमध्ये बऱ्याचशा महिलांना आता बँकेचं पासबुकसुद्धा अपलोड करायचं आहे, बरोबर. इथं तुम्ही बघू शकताय व्ह्यू फोटोवर क्लिक करतो, फोटोसुद्धा आलेला आहे, बरोबर. परंतु या महिलेचं बँकेचं पासबुक अपलोड नाही आहे, त्यामुळे इथं हा अर्ज रिसबमिटसाठी आलेला आहे मित्रांनो, बरोबर. त्यानंतर अजून एक दुसरा प्रॉब्लेम दाखवतो तुम्हाला, बघा बघू शकताय तुम्ही इथं तुम्ही बघू शकता. आता या अर्जाच्या इथं मी एडिटर क्लिक करतो, एडिटर मी जसं क्लिक करणार त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं परत तुम्हाला आता आधार नंबर विचारते. का मित्रांनो, आधीच्या केसमध्ये तुम्हाला डायरेक्ट अर्ज ओपन झाला होता, बरोबर. आता इथं तुम्ही खाली बघू शकता इथं अर्जदाराचं नाव सुद्धा दिलेलं आहे, सर्व माहिती आहे, परंतु इथं आता तुम्हाला आधार नंबर विचारते. तर हे का होते, कारण जेव्हा लाडकी बहीण योजनेची नवीन साईट तयार झाली, बरोबर, तुम्हाला माहिती असेल सर्वांना की नवीन साईट तयार केली, बरोबर. त्यानंतर तुम्हाला इथं आधारचा पर्याय देण्यात आलेला आहे.
आधारचा पर्याय दिला, त्यानंतर इथं तुम्हाला खाली कॅप्चा भरून ओ टी पीचा पर्याय दिला. ओ टी पी व्हेरीफाय होत नव्हते, बऱ्याचशा महिलांच्या मोबाईलवरती ओ टी पी सेंड होत नव्हते. एखाद्या वेळेस ओ टी पी सेंड झाला तर तो ओ टी पी परत येत नव्हता, व्हॅलिडेट करत नव्हता. दहा दहा पंधरा पंधरा वेळा मी ट्राय केले तेव्हा कुठं सबमिट झालं मित्रांनो. असे बरेचसे प्रॉब्लेम आले, बरोबर. तर अशामध्ये काही महिलांचे आधार कार्ड तिथं सिस्टीममध्ये दिसलेच नाही मित्रांनो. बऱ्याचशा महिलांचं काय झालंय की एका महिलेचा डेटा दुसऱ्या महिलेच्या डेट्यावर मॅच झाला मित्रांनो. हो, म्हणजे जर एखादा तुम्ही अर्ज भरला त्या तर त्या अर्जामध्ये दुसऱ्या महिलेचं नाव दिसत होतं. असे बरेचसे प्रॉब्लेम झालेत मित्रांनो आणि यामध्ये बऱ्याचशा महिलांचे आधार कार्डच राहून गेले. तर अशासाठी मित्रांनो, ज्यांनी नवीन अर्ज भरलेत आणि ज्यांचे पेंडिंग आहेत त्यांना आता आधार नंबर सुद्धा इथं व्हेरिफिकेशन करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं आता मी या महिलेचा आधार नंबर टाकणार आहे. आधार नंबर टाकून खाली हा कॅप्चा भरून घेतो. कॅप्चा भरून झाल्यानंतर खाली व्हॅलिडेट आधार या पर्यायावर क्लिक करतो. तुम्ही बघू शकता त्यानंतर अर्ज इथं एडिट झालेला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर लाईव्ह प्रोसेस करतोय, अर्ज एडिट झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथं आधीच्या फॉर्ममध्ये तुम्हाला आधार इथं अपलोड केलेलं होतं, बरोबर. आधार कार्ड अपलोड केलेलं तुम्हाला दिसत होतं. आता इथं आधार कार्ड अपलोड केलेलं दिसतंय का? नाही, म्हणजे इथं तुम्हाला आधार कार्ड सुद्धा अपलोड करायचं आहे, बरोबर. इथं तुम्ही बघू शकता अपलोड पर्यायावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमचे डॉक्युमेंट जिथं स्कॅन केलेले असतील तिथं डायरेक्ट तुमचं आधार कार्ड घ्या, आधार कार्डवर क्लिक करा आणि डायरेक्ट इथं आधार कार्ड अपलोड होणार आहे, बरोबर. अशा पद्धतीने तुम्हाला इथं आधारची फ्रंट बाजू म्हणजेच पुढची बाजू आणि त्यानंतर इथं उजव्या बाजूला आधारची मागची बाजू आणि त्यानंतर परत इथं खाली तुम्हाला मी आधीच जे सांगितलं की बँकेचं पासबुक, तर इथं तुम्हाला परत बँकेचं पासबुक सुद्धा अपलोड करायचं आहे. म्हणजे काही महिलांना फक्त बँकेचं पासबुक अपलोड करायचं आहे आणि काही महिलांना डायरेक्ट आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक असे दोघं डॉक्युमेंट म्हणजे दोघं कागदपत्र अपलोड करावे लागणार आहे. तर ह्या गोष्टी आधी लक्षात घ्या मित्रांनो. आणि या व्यतिरिक्त तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही बघू शकता इथं माझ्या अर्जांमध्ये आता तुम्ही बघू शकता इथून इथून वरती जेवढेही अर्ज आहे मित्रांनो, हे सात ते आठ अर्ज, यामध्ये सर्व अर्ज अजूनही पेंडिंग आहेत, यांना कुठलाही मेसेज आलेला नाहीये. का? कारण यांचे जर तुम्ही अर्ज बघितले तर इथं तुम्ही बघू शकता आत्ता लेटेस्ट मी जो अर्ज भरलेला आहे तुम्ही बघू शकता इथं व्ह्यू पर्यायावर क्लिक करतो, त्यानंतर डायरेक्ट इथं तुम्ही बघू शकता बँक पासबुक सुद्धा अपलोड केलेला आहे मित्रांनो, बरोबर. तुम्ही बघू शकता बँक पासबुक अपलोड केलेला आहे, आधार कार्ड तर अपलोडच केलेला आहे, तुम्ही बघू शकता आधार कार्ड सुद्धा अपलोड केलेला आहे. त्यामुळे आता लेटेस्टचे जेवढेही अर्ज आहेत त्यांना अजूनही मेसेज येणार नाही, कारण जेवढेही मागचे अर्ज होते ज्यांचे आधार कार्ड अपलोड नव्हते, बँकेचे पासबुक अपलोड नव्हते, अशा सर्व महिलांना त्यांच्या मोबाईलवर मेसेज पाठवले जातात आणि त्यांना आधार कार्ड आणि बँकेचे पासबुक अपलोड करण्यासाठी शासनातर्फे सांगितले जाते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही लक्ष द्या, तुम्ही ज्या आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा एखादी अंगणवाडी सेविका असेल ज्यांच्याकडे तुम्ही अर्ज भरला असेल किंवा तुमच्या मोबाईलमधून तुमच्या साईटवर जाऊन तुमच्या मोबाईलमधून जरी तुम्ही अर्ज भरला असेल तर एकदा तुमचं अकाउंट लॉग इन करा. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या साईटवर जाऊन तुमचं इथं अकाउंट लॉग इन करा आणि इथं ॲप्लिकेशन मेड अर्लियरमध्ये आल्यानंतर तुमचा अर्ज इथं दिसणार आहे. सेम असंच दिसणार आहे तुम्हाला डॅशबोर्ड. त्यानंतर इथं तुम्हाला जसा इथं रिसबमिटचा पर्याय दिसतोय तस तसाच सेम पर्याय तुम्हालाही रिसबमिटचा दिसेल, बरोबर. त्यानंतर इथं उजव्या बाजूला तुम्हाला एडिटचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर जर तुम्हाला डायरेक्ट अर्ज ओपन झाला तर तुम्ही बघू शकता इथं तुमचा आधार कार्ड अपलोड केलेलं असेल आधी, बरोबर. इथं तुम्ही बघू शकता आधार कार्ड अपलोड केलेलं आहे, त्यामध्ये फक्त तुम्हाला बँकेचं पासबुक अपलोड करावं लागणार आहे. इथं तुम्ही बघू शकता बँकेचा पासबुक अपलोड केलेलं नाही आहे. आणि जर तुम्हाला इथं एडिटच्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर जर तुम्हाला इथं आधार नंबर विचारला तर डायरेक्ट इथं वरती तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली हा कॅप्चा दाखवला जाईल, हा कॅप्चा टाक टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून खाली डायरेक्ट व्हॅलिडेट आधारवर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमचा अर्ज इथं उघडणार आहे. तर यामध्ये तुम्हाला इथं तुमचा आधार कार्डचा पहिली बाजू आणि त्यानंतर आधार कार्डची मागची बाजू. लक्ष द्या, ज्यांचे एका पेजचे आधार कार्ड असतील, म्हणजे आता नवीन जे आधार कार्ड येत आहेत अपडेट अपडेटेड ई आधार, तुम्ही जे बघ बघायला मिळते तुम्हाला ई आधार जे येत आहेत अपडेटेड, त्यामध्ये वरती ॲड्रेस दिलेला असतो आणि खाली तुमचं नाव वगैरे सर्व डिटेल असते, बरोबर. तर डायरेक्ट इथं आधार फ्रंटमध्ये त्यांनी ज्यांचे सिंगल पानाचं म्हणजेच एका पानाचं आधार कार्ड असेल त्यांनी डायरेक्ट दोघं साईडला इथं दोघं बाजूमध्ये म्हणजेच आधार फ्रंट आणि आधार बॅकमध्ये एकही जरी आधार कार्ड अपलोड केलं तरी चालेल मित्रांनो, कारण तुमचा ॲड्रेस आणि नाव सर्व एकाच रे आधार कार्डमध्ये येते. त्यामुळे तुमचं सिंगल पानाचं म्हणजे एका पानाचं जर तुमचं आधार कार्ड असेल लांब तर डायरेक्ट तुम्ही इथं दोघं पर्यायामध्ये तेच आधार कार्ड टाकू शकताय, बरोबर. आणि इथं खाली तुम्हाला बँकेचं अपलोड पासबुक अपलोड करायचं आहे. ह्या सर्व गोष्टी सबमिट करून झाल्यानंतर डायरेक्ट तुमचा अर्ज पेंडिंगमध्ये जाईल आणि साधारणतः एक ते दोन दिवसात डायरेक्ट तुम्हाला तुमचा अर्ज मंजूर झाल्याची तारीख दाखवली जाईल. तुम्ही बघू शकता इथं मी व्ह्यू पर्यायावर क्लिक करतो आणि इथं तुम्ही बघू शकता डिस्ट्रिक्ट लेवलला resubmit Aadhaar card not uploaded पर्याय आला होता मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं आधार कार्ड not upload दा दाखवलं होतं. Please re-update Aadhaar number and document. Me upload केलेला क्रिएटेड बाय तुम्ही बघू शकताय मी अपडेट केलेला आहे. इथं आधार कार्डची पहिली बाजूसुद्धा टाकलेली तुम्ही बघू शकता, लाईव्ह तुमच्यासमोर करतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या तुमचा अर्ज एडिट करा आणि हा अर्ज रिसबमिट केल्यानंतर साधारणतः एक ते दोन दिवसात तुम्हाला मंजूरचा मेसेज येणार आहे मित्रांनो शासनातर्फे. एकदाच तुम्ही रिसबमिट केल्यानंतर एक ते दोन दिवसात तुम्हाला शंभर टक्के मंजूरचा मेसेज येणार आहे मित्रांनो, म्हणजे अर्ज मंजूर झाल्याचा मेसेज येणार आहे. आशा करतो की मी जे तुम्हाला माहिती दिली तशी कामाची असेल आणि कामाची असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनल तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.